अनेक जण सध्या पैसे गुंतवले तर अधिकचा परतावा मिळेल अशी आश्वासनं देत असतात. वेगवेगळ्या स्कीम काढून अनेकांना गंडा घातलेल्या तक्रारी आपण पाहिल्या असतील. पुण्यात पण अशीच एक घटना घडली आहे. एका व्यावसायिकाला जवळपास सदतीस लाखांचा गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणात प्राईड ग्रुपच्या तीन संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, ज्यामध्ये प्राईड ग्रुपचे निरंजन शहा यांचा समावेश आहे. हे प्रकरण सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले आहे. चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र पाटील यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. डिसेंबर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस दरम्यान हे फसवणुकीचे प्रकरण घडलं आहे. सुरुवातीला राजेंद्र पाटील यांना सव्वीस लाख रुपये गुंतवणूक करा असं सांगितलं. त्यांनी ती गुंतवणूक पण केली. ऑक्टोबरपर्यंत त्यांना परतावा मिळाला. मात्र इतर रकमेची मागणी केली असता त्यांना काही मिळालं नाही. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झाली आहे. हे प्रकरण सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं आहे. पुणे पोलिसांनी तीन जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. मात्र जवळपास सदतीस लाखाला गंडा घातल्याने पोलिसांनी तपास सुरू केला आहे.